उपरामोच्चारितद निरंजनं सैन्यश्वर गंगाजर स्नान समर्पयामे वैद्यत शर्कराजे पंचमृतम स्नानं समर्पयामे जे श्री पूर्ण पुरुषाय पूर्णनंदाय प्रेम शिधूरक स्ना

ब्रह्म ब्रह्मशिखरे वर्षितारः देव चम्पाशरावे प्रेम पुष्पम् समर्पयामि आष्ट कर्म निवारणम् एक सुन्दरम् एकधूप नामोच्चारितम् सैवतम् परमेश्वरम् प्रेमधूपम् समर्पयामि कर्पूर रत्न ज्योतिष्कन्तः शोभितम् ब्रह्म विष्णो रुद्रायिक देव दत्तात्रे भो ये पूर्ण पुरुषाय पूर्णनन्दाय ब्रह्म कर्पूर समर्पयामि मधुपक्मान मोद्र क्षेत्रा देशोित ब्रह्म विष्णु रुपया दोष प्रेम नैवेद्य समर्पयामे कल्प रक्षम स्वनक नारे काम्र नारिंग द्राक्ष सुंदरम प्रेम पावनं प्रेम ಮುಕ್ತ ಅನರ್ಘಷಣ ದಿವ್ಯ ಭ್ರತೀ ಜೀವದಕ್ಷಣ ಸಾಮರ್ಪೆಯ ಸೇ ಶೇಖರೆ ಪರಮಾರ್ ಪದ್ಮತ್ರೇಷ್ಯನುಸಾತ್ರ ಗುಣವಂತ ತಾಪಸ್ಮೇವ ಸೇವ पाय दुखले श्री पल्लवी चरण पोषिले पदनुष्ठा लाविला चना वैसलो गुरु मूर्ती पूजना सद्गुरु सका पावना घरे आजता दिना सोने आपरी करुणे आजता शुद्धवास ಗುರು ಸಕಾ ಪಾವನಾ ಸೋನಿಯಾ ಪರೇ ಕರ್ಣಿಯ ಸಕಾ ಶುಚವಾಸ ಬೈಸಲೋ ಗುರು ದರ್ಗ ಪೂಜನಾ ಪದೇ ಗಂದಿ ಕರೆ ಪರೇವ್ಯಾಕ್ಷತ್ಮಸೋಪ ಬಲೋ ಗುರು ಆಮದು ಬೇ ದಾ ಪುಣೆ ಜ್ಞಾನ ದಿ ಬಜಾ ಸುಳ್ಳ ಏನು ನವೆದವಾಸ ಬಿಸಲೋ ठेवणी पुणे जीव दक्षणा वैसू गुरु मूर्ती पूजन करू सकाळ पावना घरी स्वयंसेवधिता भ्रांती गाय वनोमी तया चुना सदो गुरो चोजणा सदरो सका ू सगा पावना घरी सोन्या बोली कर